राम राम, रामकृष्ण हरी. तर आज आहे शनिवार आणि शनिवार संध्याकाळचे वाजलेले आहेत आत्ता पावणे पाच. तर आम्ही निघालोय ससून हॉस्पिटलच्या बाहेर, जे आपलं जेवण वाटण्याचं काम आहे, आपण जे चालू केलेलं आहे तिकडं. तर आजचं जेवण दिलेलं आहे ध्रुव सरच्या वाढदिवसाचं. तर ध्रुव सर इकडं राहत नसून ते एका ह्याच्यावरती काम करतात. तर त्यांचा वाढदिवस होता गुरुवारी आणि आपले आजोबा गेले म्हणून आपण काहीच केलं नव्हतं, पण आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण अन्नदान करतोय. तर ध्रुव सर, तुम्हाला खूप सारे शुभेच्छा आहेत माझ्याकडून. खूप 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 उदंड आयुष्य लाभो तुम्हाला आणि जे तुम्ही आज समाजासाठी एक मोठं कार्य करताय तर तिथंही तुम्हाला खूप खूप सारा आशीर्वाद मिळो, शुभेच्छा मिळो आमच्याकडून. तुम्ही असंच प्रगती करत राहा, उंचावर जा आणि तुमच्या हातून खूप छान ह्या समाजाची सेवा घडो, हीच आम्ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. आणि तुमचं आयुष्य निरोगी जावो, उदंड आयुष्य लाभो, हेच आमच्याकडून तुमच्या दोघांना व तुमच्या कुटुंबाला, रुचा मॅडमला, तुम्हाला सगळ्यांना खूप सारे शुभेच्छा आणि खूप सारे आशीर्वाद आहेत. तर आता निघालोय आम्ही. हे सगळं आपलं आजचं जेवण आहे. काय काय आहे वैशू, जरा दाखव मला. तर वरण आहे, भात आहे, शिरा आहे, पोळ्या आहेत, वांग्याची भाजी आहे. तर आजचं आपलं हे जेवण आहे. तर आपण शिरा पण भरपूर घेतलेला आहे. बरेचसे लोक डबल डबल शिरा मागतात आपल्याला आणि वरण पण, आणि सगळंच असं व्यवस्थित जेवण घेतलेलं आहे. पूर्ण हा डबा भरून आम्ही आज इकडं पोळ्या केलेल्या आहेत आणि बऱ्याचशा लोकांपर्यंत आज पण हे एवढं जेवण जाईल. जेवण चाललंय आपलं बाहेर आणि सगळं आम्ही आवरून घेतले इकडचं. तर पळ्या वगैरे जे जे लागते ते सगळं आपण घेतलेलं आहे आणि आम्ही निघालोय बाहेर. हे हात पुसायला कपडा वगैरे घेतलेला आहे. प्लेट वैशू, जेवणाची प्लेट इकडं ठेवू. थोडेसे बिस्किट घेऊया, लागतील आपल्याला. तर हे असं ब्लँकेट वगैरे छान हातरून व्यवस्थित सगळं करून न्यावं लागते. तर महागं खूप छान असं सगळं आमचं जेवण बसतं, डिग्गी मोठी असल्यामुळं. आणि आता आम्ही निघालोय.
आम्ही आलोय आता स्टेशनच्या बाहेर, इकडं हॉस्पिटल आहे इकडं. तर मंगेश भाऊ पण आलेत आपल्या मदतीला आणि म्हणजे आम्ही तिघं चौघच आलो होतो. मंगेश भाऊ म्हटले मी पण येतो, तर म्हटलं एक से बडा दो, दो से बडे तीन, तीन से बडे चार, तर एकमेकाच्या साह्याने करू. तर आम्ही आता सुरू करणार आहोत जेवायला वाढायला पटकन, कारण बरेचसे लोक आता जमा होतील. भैया एक रोटी या दो दो रोटी. आणि हे पाण्याची बॉटल. कुठं कामाला आहे तू?
काम नाही तुला अजून? बर. कुठल्या गावावरून आला? लातूरहून आला. लातूर मध्ये कुठलं गाव? प्रॉपर लातूर का? जेव पोट भरून.
ये ये तुला हवंय ना?
हा, चलो जेवायला तर.
पहिले जेवून घ्या, मग इथं बसून भांडे.
मग रोज चपाती ठेवा आणि शिरा मी ठेवते.
भैया, रोटी कितनी दूँ? एक, दो, एक. हाँ.
शिरा बस.
ये लो, पानी देता हूँ, उधर बैठो.
हे घ्या दादा. कुठलं गाव दादा?
मैं उत्तराखंड.
उत्तराखंड से. चलो, खाओ खाना, पेट भर के खाओ. हाँ, कुछ कम पड़े तो मांग लो पानी की बोतल. ठीक है, चलो, धन्यवाद.
भात आणि
हा आजी.
हा आजी कोई
तुला काय काय पाहिजे?
हे होय
हा, भात.
हा दोन चपाती दिली.
भात भात वाढत.
अजून देऊ भात? कोण आहे तुझं दवाखान्यात?
मीच होती आहे आता घरी चालली.
घरी चालली आहे. बर बर, जेवण करून जा हा? बस. हा, बर. हे चपात्या घे दोन ह्याच्यावर.
चपात्या का दोन दिल्या.
पाण्याची बॉटल देऊ तुला?
हा हा.
बर, हा, खालून धर.
नीट खाली नीट जरा हा.
इकडून जा हा.
इकडून इकडून मागून. दादा, रोटी किती देऊ आपको? दो दे दो.
दो रोटी द्या. शिरा लगेगा कुछ तो मांग लो. हाँ.
इधर ही बैठो, ते हम है तब तक ले लो.
ये घर का खाना अच्छे से हमने बनाया, घर पे चूल्हे पे बनाया. पाणी
आओ इधर, हाँ हाँ.
घेऊन जायचे का?
हो, दवाखान्यामध्ये.
कोण आहे पेशंट? कोण आहे?
पोरगं आहे बारकं.
हा, किती द्यायचे? किती जण आहे तुम्ही?
चप किती देऊ?
दोन माणसं आहे, सासू आणि मी.
दोन मा सासून ते आहेत ना? दोन तीन चपात्या देऊ?
किती देऊ रोटी?
तीन चपात्या, तीन द्या चपात्या. म्हणजे इकडे घे पुढं भाजी पुढे वांग्याची भाजी देते.
इथं पुढे या.
हा, हे आपलं घरी जेवण बनवलेलं आहे सगळं मी चुलीवरती. हा, पोट भरून जेवा. काय झालं तुझ्या बाळाला?
पोटात सुजायला.
पोटावर सूज आली. किती वर्षाचं बाळ आहे?
तीन वर्ष.
होईल बरं, काळजी नको करू. हा, इथं होतंय इलाज, होईल बरं होईल. हा, गाव कुठले?
गाव सात.
साताऱ्याचे. किती दिवस झाला आला इकडं?
सात दिवस.
सात दिवस झालं. बरं, नीट पकडा.
नीट पकड हा. पा- पाणी बॉटल.
थांब, पाणी घेऊन जा. थांब, तुझ्या लेकराला बिस्किट देते. हा, हे घे. हा, त्याला खायला द्या आणि त्याला पण चार. घरचं वरण भात आहे,
नीट पकड, नीट पकड. ये देऊ जाऊ.
हा.
नाही, भात वाढा.
चांगलं बनवलं मंगेश भाऊ जेवण आम्ही.
हो, छान छान छान.
आ द्या.
घ्या. अजून पाहिजे असेल सांगा, इथं आहे आम्ही. हा, पाणी.
हे पाण्याची बॉटल. दादा, तू कुठला आहे? हा, मुंबई.
आणि मुंबई.
हा, तुला किती रोटी देऊ? दोन.
हे.
अजून लागलं तर सांगा. नीट पकड.
दादा, गाव कुठलं तुझं? नांदेडच आहे.
या, तुम्हाला किती रोटी आहे?
तीन तीन ओके.
गाव कुठलं दादा तुमचं? जळगावचे. इकडं कश काय आलात?
झाडू मारतो कारपोरेशन, झाडू मारतो कॉर्पोरेशन.
हा, कॉर्पोरेशन मध्ये झाडू मारताय. बरं ठीक आहे. अजून कमी पडलं तर इकडून घ्या. हा, एक मिनिट, इथंच आहे आम्ही.
आहे आम्ही इथंच आहे.
हे घ्या, हे घ्या पाणी.
असू द्या.
हा चला, बरं ठीक आहे.
किती देऊ? चार देऊ?
हा, चार.
भात नको तुला?
नको नको.
गाव कुठलं तुझं?
मी पुणे स्टेशन ताडीवाला रोडला.
ताडेवाला रोडला राहतो. बरं ठीक आहे. अजून भात टाकू याच्यात?
नाही, भात नको.
नुसती चपाती?
शिरा नको तुला? शिरा?
बरं शिरा दे.
शिरा घे.
बस, धन्यवाद.
हा, धन्यवाद.
बघ लागलं काय अजून तर सांग.
नाही
नाही, ह्याच्यात देऊ नका मला, ह्याच्यात द्या भात.
हा बरं.
आणि हे तुम्हाला सगळ्यांना उदंड आयुष्य लाभू दे.
काय देऊ? अरे देवा, धन्यवाद.
ते म्हणतात ना, अं, मेरी उमर आपको लग जाए.
अरे असं नको, तुम्हाला तुमचं राहू दे आयुष्य.
नाही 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 नाही, माझं जर आयुष्य अजून पुढचं असेल तर हे आणि मला आज जरी घेऊन गेलं
तुम्ही याला भरून द्या. काय हवंय?
का बरं असं म्हणताय?
इतकं हे जे काम जे तुम्ही करता ना
भाजी पोळी आणतो. तुम्ही कुठे इथं पेशंट आहे का?
हम्म.
नाही नाही, कार्ड नाही, कार्डचं नाही, पेशंट आहे थांबा थांबा.
वर आहे ना, आम्हा आम्हाला जाऊ दे, तुम्ही असंच करत राहा म्हणून आयुष्य तुम्हाला लाभ
ये इथं थांब, हे देतात हे भरून.
आ-
बाळा तुला काय हवंय?
लाभू दे.
<laughs> असं नका म्हणू दादा.
नाही काय हवं?
थांबा, सुकी भाजी याच्यात द्या.
हा
रोटी किती देऊ? हा, घ्या. आधी सम लागलं तर घ्या परत आणि खाऊन घ्या.
हा धरा.
हा घ्या.
हा चला चला.
चल ये इकडं. राईस नका देऊ, फक्त भाजी चपाती द्या.
भाजी चपाती शिरा, शिरा देऊ.
शिरा द्या.
हाताला काय झालंय?
चपाती काही
काय झालंय दादा हाताला?
एक कुठला कुठला
कशामुळे तुटलं बोट?
ऍक्सिडेंट झाला. नाही हे नको, डाळ नको आहे.
ऍक्सिडेंट झाला. डाळ नको?
डाळ नको.
बर द्या अजून चपाती, त्यांच्या बोटाला लागले ना.
एक चपाती जास्त फक्त. चपाती
गाव कुठले दादा?
नाशिक.
नाशिकचे. बर.
Thank you.
थोडी भाजी डालन.
हा, कोणची वाली?
ये रोटी थोडी आधी डाल.
कमी हो म्हणजे हा हा आधी रोटी अर्धी चपाती द्या.
हा, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. अच्छे से पेट भर के खावा.
हा, मी वे मराठा माणूस हो.
गाव कुठलं आहे दादा? मराठी येतं ना?
मी औंढा नागनाथ हिंगोलीचा.
हिंगोली.
हा, संतोष बांगडच्या गावचा
तुम्हाला काय हवंय?
बर बर.
हा देतोय.
गाडीवाला.
हर हर महादेव. कुणाचा डबा आहे हा?
भाजी चपाती पेशंट.
पेशंटचा?
भाजी चपाती भात नाही.
फक्त भाजी आणि वरण चांगलं होतं. पेशंट खाणार नाही का?
बरं.
गाव कुठलं दादा?
राईस.
राईस हवाय? हा देतो.
बारामती साईडला.
काय झालंय? कोण आहे?
डिलिव्हरी.
दिलं. दोन चपात्या देऊ? वांग्याची भाजी तुम्ही म्हंटल ना, हे घ्या डबा. धन्यवाद दादा.
ठीक आहे.
जय भोले बाबा.
जय भोले बाबा. हर हर महादेव.
ठीक. भाजी पोकळ सगळंच हवंय?
हा, सगळं
सगळं हवंय. गाव कुठलं दादा?
मी मराठी.
कुठलं गाव?
बुलढाण्याचं.
बुलढाण्याची. इकडं कसं काय?
अजून एक चपाती टाक. बस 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 बस.
अजून एक चपाती बस. भात अजून एक चपाती द्या मग. लागलं तर घ्या. इथं आहे आम्ही. शिरा द्या. शिरा याच्यात भाजी आणि दोन चपात्या. बर, वांग्याची भाजी आणि चपाती.
थोडं थोडं रसा टाकता का अजून वांग्याचा रसा थोडासा.
जेवा ना इथं बसून. ड्युटीवर जावं लागतंय. बर, गाव कुठलं दादा तुमचं? शेगावचे. बर.
हे वांग्याची भाजी. बस बस. आणि चपात्या किती देऊ? अडीच देते, राहिली तर सकाळी खावा. इकडं तुमचं कुटुंब नाहीये का? फॅमिली नाहीये? ह्याच्यावरती ठेवू चपाती. ठेवा ठेवा.
दिली दिली, ठेवलं.
हा हे घ्या दादा,
ठीक आहे.
Thank you.
धन्यवाद. कसं होतं जेवण आमचं? आ सगळं खाल्लं का? चांगलं होतं का जेवण? धन्यवाद.
काय रामकृष्ण हरी.
कसं? रामकृष्ण हरी. कसं आहे जेवण?
एक नंबर आहे ताई.
नंबर
माझा आणि तुम्ही या निवडून येसाल पुन्हा देशाचे पंतप्रधान होसाल.
<laughs> नाही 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 नाही. दादा कसं आहे जेवण? चांगलं आहे? लागलं तर घ्या अजून येऊन. हा लय जिगरी मित्र दिसताय तुम्ही.
नको त्यांना भाजी पोळीच हवे.
भाजी.
मित्राने पेशंट शेजारी शेजारी.
पेशंट आमचे पेशंट एक एक मध्ये.
कुठले गाव?
मी नाशिकचा आहे.
मी
काय झाले?
ऍक्सिडेंट झाला.
एवढंच बस जेवण?
अजून एक पाहिजे देऊ?
आणि तुम्हाला काय झालंय पायाला?
माझं
पाय फ्रॅक्चर आहे. हे तुमचं हे तुमच्या पेशंट साठी.
पेशंट माझ्यासाठी आलता नातेवाईक म्हणून.
मला शिरा दिला काय हो?
हा द्या द्या शिरा द्या, मंगेश भाऊ शिरा द्या. तुला बास जेवण? बास का द्यायचंय?
चपाती द्या फक्त, कारण भाजी.
चपाती बिस्किट देऊ का तुला? तुमच्या पेशंटला खाऊ घाला. हा
Thank you बरं का मॅडम.
धन्यवाद. हा कलकत्ता.
कलकत्ता.
येलो.
इधर क्यों आए?
हो येतो मी.
हो हो ठीक आहे. मावशी आली बघा.
हाँ
एक महीना काम किया, पैसा नहीं दिया.
आज मावशी आहे आहे.
एक महीना काम किया, पैसा नहीं दिया. अभी क्या
दादा तुम्हाला काय देऊ?
इधर
गांव जाना है कलकत्ता?
जाना है वहाँ पैसा कमाने के लिए.
पैसा कमाने के लिए आए थे. उम्र कितनी है?
मैं छब्बीस साल.
क्यों माँ बाप छोड़ के आए, सब छोड़ के?
हमको एक महीना पैसा नहीं दिया.
एक महीने का पैसा नहीं. किसने किसके यहाँ काम किया आपने?
वो बंगाल का ठेकेदार था.
हाँ
एक महीना पैसा नहीं दिया.
पैसा नहीं दिए एक महीने का. जाओ अभी खाना खाओ.
बघा, या देशामध्ये असे लय प्रॉब्लेम आहे.
नहीं रोना नहीं, क्यों रोना है? है कभी ना कभी ईश्वर मदत करते. नीट जावा हा मावशी, रोड नीट क्रॉस करा.
नीट पकडा आज मावशी.
दादा गाव कुठला? अक्कलकोटचे तुम्ही? श्री स्वामी समर्थ. हा काय म्हणतात स्वामी? होय काय झालं? काय झालं तुम्हाला? घाम आलाय, पुसा पुसा. खाली बसा, मी देते जेवायला. खाली बसा.
एकदम असं हे झालं.
हो खाली बसा, इथं इथं बसा, खाली बसा. त्यांना किती घाम आलाय. कुठं बसले? कस काय आला इकडं?
मी ते पूर्वी कामाला होतो इथं गुडविल एक्सप्रेस सोसायटी आहे ना, तिथे मी कामाला होतो.
हा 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 घरी गावाला कोणी आहे का अक्कलकोटला?
अं, नाही, अं, सासू तिकडे असते, लातूरला असते ते.
हा
अं, मी ते कामाचा राजीनामा द्यायचा होता
हा हा लय घाम आलाय, पुसा.
आणि ते झालं का ते कंपनी.
गेलो, सर भेटले. सर नाही भेटल्यावर ब- तो, अं, आता लोकांचं कुठं पाऊस चालू होता म्हणून तिथं अं, कुठं मोबाईल आणि ते जे डॉक्युमेंट होते माझे ते घेऊन गेले.
हा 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 सगळे चोरीला गेलं.
हां, पैसे पण सगळे. मग आता अं, तब्येत पण असं थंडीचा बाजून आल्यामुळं.
गावाला जायचंय?
हां, पण आता
बर, बघू आम्ही काय मदत तुम्हाला. अक्कलकोटला पैसे पाहिजेत का?
माझ्याकडे आहे दहा रुपये आहेत फक्त.
दहा रुपये आहेत, आम्ही पाठवू तुम्हाला गावाला.
हां, बाकी सगळे पैसे गेले. कागदपत्र, पासबुक ते सगळे
जेवण करा. आता ते हरवलं दादा, आता नाही भेटणार तुम्हाला ते. कुठं भे- कुठं कुठला चोरटा कुठं बघणार?
तिथे गेले. पोलिसांनी सांगितलं, ते म्हणले तुम्ही झोपला असेल.
हा
म्हणजे सर, तब्येत बरी नव्हती म्हटलं, असं कशाला घेऊन झोपलो होतो. कसं काय काढलं मला नाही समजलं नाही.
बर, आम्ही बघू अक्कलकोटला किती लागतात पैसे जायला तुम्हाला.
का रेल्वेत जातो, रेल्वेत जातो.
हा, कशाने पण जावा, किती लागतील साधारण?
काय नाही, शंभर रुपये तिकीट आहे ना.
नाही नाही, आम्ही देतो तुम्हाला, काळजी करू. जेवा तुम्ही, जेवा जेवा पहिला, मग आम्ही तुम्हाला मदत करू. हा, पाणी प्या आधी, थोडं पाणी प्या. तुम्हाला मेडिकल मधून एखादी गोळी देऊ. हा, थंडी तापीची. हा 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 आहे का?
गोळ्या आहे, गोळ्या आहे.
घ्या मग, घ्या घ्या.
आधी खावा बाबा आणि मग
हा, घाम येतो ना खूप. कैसी है आपकी बच्ची? अच्छी है?
मच बेटर.
ठीक है.
अभी अगले संडे तक मिल जाएगा.
भाजी संपली. वांग्याची भाजी सगळ्याला आवडते माहितीये का आपली.
हो, त्यामुळे लवकर संपली.
<laughs>
एक मुलगा अपंग आहे, त्याला द्यायचे.
दादा आता सॉरी हा, एवढीच भाजी आहे माझ्याकडे, घेऊन जा आता, भाजी नाही आहे.
भाजी नाही आता आमची.
धन्यवाद धन्यवाद.
हा, आता हे नाही टोमॅटो.
आमचं जेवण वाटून झालेलं आहे आणि गेल्या शनिवारी तर मंगेश भाऊ मंगेश भाऊचे सगळे भाविक आले होते जेवण वाढायला. आणि मंगेश भाऊ म्हणले, ताई ज्या ज्या वेळेस तुम्हाला एकटीला म्हणजे हे सगळं पळापळ होणार नाही, वैशाली असेल रोहित असेल तरी पण ते दुसरीकडे बघतात, तर मीही येतो मदतीला. तर म्हटलं मंगेश भाऊ नक्की या. तर मंगेश भाऊ आलेत आणि असंच सेवा चालू राहू द्या.
जरूर जरूर येईन, नक्की येईन.
हा, आणि आमच्याकडे एक दादा खूप अडचणीतले अक्कलकोटचे, त्यांना ताप आहे, थंडी आहे, त्यांचं सगळं सामान चोरीला गेले. तर आपण दादाकडे जाऊया थोडं. आणि हे जे अमाऊंट आहे, पैसे माझ्याकडे नव्हते तर मंगेश भाऊनी आपल्याला दिलेले आहेत आणि आपण त्यांना देणार आहोत. त्यांना सांगणार आहोत की तुम्ही तुमच्या कुटुंबापर्यंत जा, इथं थांबू नका. सिटीमध्ये असं रोडवरती फिरून काहीतरी अपघात होतो, मग इकडंच तुम्ही रस्त्यावर हे होता, तर त्याच्यासाठी आपण त्यांना सांगणार आहे की तुम्ही तुमच्या घरी जा, आहे का नाही, कुटुंबामध्ये जा.
हो, जरूर जरूर.
झालं पोटभर जेवण?
हो.
आ जेवण दादा आता संपलेलं आहे, म्हणजे तर जेवण आपलं खरंच आता संपलं. आणि अजून लोक येतात विचारायला की ताई आहे का म्हणून.
आता हे थंड उजून यायला लागली हो, थंड उजून यायला लागली मला.
हा हा थंड वाजून यायलाय. तर तुम्ही आता आमच्याकडे जेवढे आहेत तेवढे आम्ही तुम्हाला पैसे देतोय. तुम्ही जाणार अक्कलकोटला?
रेल्वेला ब-
कशाने जा तुम्ही, बसने जा, रेल्वेने जा, पण इकडं फिरू नका. काय झालं होतं तुम्हाला म्हणजे?
एकदमच पावसात ते राजीनामा द्यायला लागलो, कंपनीत गेलो.
हम्म.
आणि एकदमच भेटल्यावर एकदमच थंड वाजून आली.
थंड वाजून
हा, मग ते आणि एकदम असं ताप आला, सगळं सगळं तोंड कडू पडलं.
कडू पडले.
हा, ह्या गोळ्या आहेत पण पण हे ह्या गोळ्यांना हे होईना, जे पेन किलरची गोळी असते ना, ते एक होते.
हम्म.
ते पण ते अं, त्यांनी काढून बघितलं, त्याने गेलं. ते पेन किलर गोळीनं जरा बरं वाटलं असतं, पण हात पाय दुखायला लागला, थंड वाजून यायला बघा.
तर तुम्ही अक्कलकोटला जावा, इथं थांबू नका.
हा
हा, जेवलात पोटभर?
हो.
गोळी खाल्ली?
हो, खाली.
आता व्यवस्थित वाटतंय?
हा, जरा बरं वाटतं.
बरं वाटतंय ना?
हा, बरं वाटतं.
तर इथं न बसता अक्कलकोटला जावा, आपल्या घरी जावा, कुटुंबापर्यंत जायचं असं असेल तर, असं भटकायचं नाही.
हा. ताई ताई मला एस टीने जाऊ शकेल का? एस टीचं तिकीट जास्त आहे.
किती आहे एस टीचं?
काय मला माहिती, मी येताना रेल्वेने आलो होतो.
बर, हा याच्यात होईल.
रेल्वेला होईल ना?
हा, एवढ्यात होईल तुमचं, एस टीचं पण होईल. रेल्वेचं म्हटलं तर रेल्वेने जावा.
आणि रेल्वेचं ते मला दगदग भरपूर माझं ते
बर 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 तुम्ही बसने जावा.
ते बस तिकीट बरोबर.
हा, हे घ्या.
धन्यवाद ताई.
नाही, धन्यवाद. घरापर्यंत जावा, लेकरा बाळापर्यंत जावा, भटकू नका असं. हा, अक्कलकोटमध्ये काहीतरी काम करा स्वामींच्या तिथं. बहिणीचा आशीर्वाद आहे तुम्हाला, रडू नका, घरापर्यंत जावा. हा, जावा नक्की. डोळे पुसा. नाही, ह्या दादांचे धन्यवाद म्हणा, या दादांनी मदत केली.
नाही नाही, माझे काय नाही, नको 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 काही.
<laughs>
थोडं बरं वाटलं की परत येईल.
जरूर.
मला प्रसाद घेऊन ये.
तुम्ही प्रसाद घेऊन या. हो, चला. हा.